नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाची दशमी आहे. नक्षत्र स्वाती आहे. योग द्वितीय आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल पहाटे सात वाजून दहा मिनिटापासून ते आठ वाजून तीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून नऊ मिनिटापासून ते बारा वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल होईल सकाळी नऊ वाजून एक्कावन्न मिनिटापासून ते अकरा वाजून बारा मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते तीन वाजून चौदा मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस तूळ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र हर्षल बरोबर प्रतियोग करणार आहे आणि रवी बरोबर लाभ योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ काय असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. तर सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या भाग्यात असणाऱ्या रवी बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर आजच्या दिवशी खटके होण्याची शक्यता आहे. स्वतःवरती नियंत्रण ठेवणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुमच्या महत्त्वपूर्ण कामामध्ये तुम्हाला भाग्याची साथ मात्र उत्तम लाभेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या रवी बरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. व्ययातल्या हर्षल बरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. आजच्या दिवशी अनावश्यक ताण तणावांना सामोरं जावं लागेल. स्ट्रेस टेन्शन थोडं जास्त होईल, त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे काळजी घेणं गरजेचं राहील. त्याचप्रमाणे अनपेक्षित काही लाभ मिळतील. आरोग्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या लाभातल्या हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सप्तमातल्या रवी बरोबर हा चंद्र योग करणार आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवादाचे प्रसंग उद्भवू शकतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर संबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या षष्ठातल्या रवी बरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. दशमातला हर्षल बरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. घरातल्या व्यक्तींबरोबर आजच्या दिवशी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, काळजी घ्या. त्याचप्रमाणे काही अनपेक्षित इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकतील, परंतु तुम्हाला स्वतःच्या भावनेवरती नियंत्रण ठेवणं आजच्या दिवशी अत्यंत महत्त्वाचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या हर्षल बरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. पंचमातल्या रवी बरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. कामं पूर्ण कडे पूर्ण करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु ती कामं पूर्ण होताना कठीण होत असतील, त्यामुळे चिडचिडे पण तुमच्या थोडंसं दिसून येईल, काळजी घ्या. याचप्रमाणे तुम्ही जर का कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. चतुर्थातल्या रवी बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आर्थिक संदर्भात थोडी काळजी घेणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी खर्च जास्त होतील. महत्त्वपूर्ण कुठल्याही प्रकारचे इन्व्हेस्टमेंट किंवा खर्च आजच्या दिवशी अजिबात करू नका. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तृतीयातल्या रवी बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा महत्त्वपूर्ण राहील. खास करून आज आज तुमच्यामधले एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. मात्र वैवाहिक जोडीदारावर खटके होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या त्याचप्रमाणे तुमच्या द्वितीयात असणारा रवी बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी अनावश्यक स्ट्रेस टेन्शन जास्त प्रमाणात जाणवतील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. धावपळ थोडी जास्त होईल, मात्र कामं पूर्ण न झाल्यामुळे चिडचिडेपण तुमच्यामध्ये जबरदस्त प्रमाणात दिसून येईल. फ्रस्ट्रेशन सुद्धा वाढेल. काळजी घ्या. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असेल किंवा मोठे आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. पंचमात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा रवी बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. मित्र परिवाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवादाचे प्रसंग उभे राहतील. त्या संदर्भात काळजी घेणं अतिशय आवश्यक राहील. त्याचप्रमाणे आजचा जो दिवस आहे तुमचे जे मित्र परिवार असतील त्यांच्याकडून काही सल्ले मिळतील, परंतु लगेचच्या लगेच त्याला त्या सल्ल्यांच्या मागे जाऊ नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या दशम स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातल्या हर्षल बरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या व्ययातल्या रवी बरोबर चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्वपूर्ण राहील. खास करून जे तुमचं कार्यक्षेत्र असेल तेथील व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. त्याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल या संदर्भात थोडंसं फिरणं वगैरे सुद्धा होईल. एकंदरीत दिवस हा संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातला हर्षल बरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे आणि लाभातल्या रवी बरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचा एनर्जी लेवल एनर्जी लेवल आणि आत्मविश्वास खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्वपूर्ण निर्णय की ज्याने तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल अजिबात घेऊ नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मित्र परिवाराकडून काही चांगल्या भेटीगाठी होतील किंवा त्यांच्याकडून काही चांगले सल्ले सुद्धा मिळू शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातला हर्षल बरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या दहाव्या स्थानातील रवी रवी बरोबर चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. अचानकपणे आरोग्यामध्ये काही बदल दिसून येतील, त्या संदर्भात काळजी घेणं किंवा सुसज्ज राहणं गरजेचं राहील. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण घडामोडी घडवू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस करता संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.